ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग तिसरा. मामा ध्यानकर्म आटोपून उठले. सकाळचे 6 वाजले होते. नित्याप्रमाणे रेडिओ लावला. भेटी लागी जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी. मामा डोळे मिटून अभंग ऐकण्यात अगदी तल्लीन होऊन गेले. अभंग संपला तरी मामा तसेच तल्लीन अवस्थेत होते. काही वेळानं भानावर आल्यावर आज ऑफिसमध्ये गेल्या गेल्या आठवड्याची रजा टाकण्याचं त्यांनी ठरवलं. संध्याकाळी घरी परत आले. थोडा वेळ गेला नसेल तोच त्यांचा भाचा श्रीयुत विष्णू भट तिथं आला. गेले 15-20 दिवसात तो मामांकडे आला नव्हता. अरे होताच कुठे इतके दिवस? मामा पुण्यास गेलो होतो आणि तसाच रत्नागिरी पावसला जाऊन आलो, विष्णुपंत म्हणाले. पावस शब्द ऐकल्यावर मामा श्री स्वामींसंबंधी सर्व हकीकत ऐकण्यास अगदी अधीर झाले होते. विष्णुपंतांनी श्री स्वामी किती शांत तेजस्वी दिसतात, किती आस्थेनं बोलतात, त्यांच्या सन्निध असता कसं प्रसन्न आणि शांत वाटतं ते सविस्तर सांगितलं. विष्णुपंत मामांना शेवटी म्हणाले, श्रींनी तुझी विचारपूस फारच केली, तुला मुद्दाम आशीर्वाद सांगितलेत, हा प्रसाद दिलाय, तू आता पावसला जाच. अरे अनेक गुरु पाहिलेस, पण त्यांचं दर्शन घेतल्यावर तुझं खरं समाधान होईल. मला तर वाटतं महाराष्ट्रात त्यांच्या बरोबरीचं कोणी सापडणार नाही. विष्णुपंत बोरिवलीस जाण्यास निघाले. मामांनी त्यांच्याकडे मोठ्या प्रेमळ दृष्टीनं पाहिलं. त्यांच्या मनात विष्णू पावसला जाऊन आल्यामुळं त्याच्याबद्दल फारच प्रेमभाव निर्माण झाला होता. जाताना विष्णूला मामा म्हणाले, ह्या रविवारीच मी पावसला जाणार आहे.
रविवार 17 जानेवारी 1960ला मुंबई रत्नागिरी गाडीनं मामा सौंसह रत्नागिरीस आले. स्टँडवर त्यांचे मित्र श्रीयुत पोंक्षे त्यांना उतरून घेण्यास आले होते. श्री पोंक्षे त्यांना आपल्या घरी घेऊन गेले. संकष्टी चतुर्थीचा उपवास सोडून उद्या सकाळच्या पहिल्या गाडीनं पावसला जाण्याचं ठरलं. दुसऱ्या दिवशी पहाटे मामा फारच लवकर जागे झाले. केव्हा एकदा उजाडतं असं त्यांना झालं होतं. उजाडलं आणि मामांची अगदी लहान मुलासारखी धांदल सुरू झाली. भाटे खाडीकडे ते फारच लवकर निघाले. खाडी ओलांडून लवकर गेलं तरी गाडी काही लवकरची नाहीये असं श्री पोंक्षे पुन्हा पुन्हा सांगत होते. तरीसुद्धा मामा घाईघाईनं चालत होते. सकाळची खाडीची शोभा फारच रमणीय दिसत होती. सूर्याच्या कोवळ्या उन्हात मंद वाऱ्यानं खाडीतील शिडाच्या होड्या अगदी हळुवार डुलत होत्या. समोर शांत सागर, आजूबाजूला डोंगर आणि मधून अधून दिसणारी हिरवी पिवळी शेतं कुणालाही आकर्षित करणारी होती. मामांचं लक्ष मात्र तिकडं कुठंच जात नव्हतं. होडीत बसल्या बसल्यासुद्धा त्यांचं लक्ष पलीकडे उभ्या असलेल्या ST गाडीकडेच होतं. गाडी सुटण्यास बराच वेळ होता हे माहीत असूनही मामांना मात्र आपण पलीकडे पोहोचण्याच्या आतच गाडी सुटेल की काय अशी भीती वाटत होती. होडी पलीकडे पोहोचली आणि मामा पळत पळतच STमध्ये जाऊन बसले. तशी पळण्याची तरी काय गरज होती? सर्व मिळून 10-15 प्रवासीही नव्हते. असो, मामा पावसला उतरले आणि चालू लागले. पायाला दगड टोचू लागल्यावर ते भानात आले, तशी चप्पल गाडीतच विसरली आहे हे त्यांना कळलं. परत गाडीत जाऊन चप्पल घालून आले. देसाई यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याची विचारपूस केली. नदी ओलांडल्यावर लगेचच घर होतं. नदीला पाणी फारसं नव्हतं. गुडघाभर पाण्यातून चालतच लोक पलीकडे जात होते. मामांनी चपला हातात घेतल्या, नदी ओलांडली आणि थोडं चालून गेले. श्री देसाई यांचं अंगण ओलांडून घरात आले. श्री भाऊ देसाई पुढे आले, विचारपूस केली. मामांनी कोट टोपी खुंटीस लावली, हातपाय धुतले, चहापाणी झालं. मामा ओटीवर बसून राहिले. श्री स्वामी शेजारच्या पडवीत असतात हे त्यावेळेला कळलं. काही वेळानं मामांना श्री आतमध्ये बोलावून घेणार होते.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.